मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि असं चालत असताना आपण बऱ्याचदा छोट्या मोठ्या काही गोष्टी दिसत असतात. आज तुम्हाला एक प्रचंड चांगली चमत्कारिक गोष्ट दाखवतो, ज्याच्यामुळे तुम्हाला समाधान वाटेल. अर्थात आता हे नेहमीप्रमाणे फिरत असताना हे बघा, हे बघा, हे जे दिसतंय ना, हे सापाचं तोंड नाही आहे, तर एका पतंगाचं तोंड आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल हे फुलपाखरू आहे, <clears throat> नक्कीच हे तुमच्या भाषेमध्ये फुलपाखरू आहे, पण याला पतंग म्हणतात. हा आहे आपल्या आशिया खंडातील सगळ्यात मोठा पतंग. याचं नाव आहे सर्पमुखी पतंग किंवा ॲटलास मॉथ असं याचं नाव आहे. आता सर्पमुखी का म्हणतात ते बघा. आता हे त्याचं पंख आहे ना, हे हलवा लागलेलं आहे. हे असं त्याचं तोंड जर बघितलं, त्या पंखांचं शेवटचा हा जो भाग दिसतोय ना, हा तो जो भाग आहे ना, तो सापाच्या तोंडासारखा दिसतो. आणि म्हणून आणि त्याच्या शरीरावर बघा, हे असं नकाशासारखं दिसतं. म्हणजे ॲटलास, ॲटलास एका ग्रीक राक्षसाचंही नाव आहे, त्यांच्या दंतकथेमध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि त्याचं हे जे वरचं शरीर दिसतं ते पूर्ण असं ते राक्षसासारखं दिसतं, म्हणून त्याला, किंवा हा मोठा आहे इतर पतंगाच्या पेक्षा, म्हणून तो ॲटलास, म्हणजे त्यांच्या दृष्टीनं तो राक्षस, राक्षसी पतंग असा. आता पतंग मी का म्हटलं तर बघा, आता ह्याचं हे जे पंख आहेत ना, हे आपल्या पतंगासारखे असे पसरलेले असतात. जेवढे पतंग आहेत, पतंग कुळातील आहेत, मॉथ कुळातील आहेत, बटरफ्लाय वेगळे आणि मॉथ वेगळे, तर त्यांचे हे पतंगाचे पंख जे असतात ना, हे असे पसरलेले असतात, असे असे पसरलेले असतात. त्याला डिस्टर्ब होऊ नये म्हणून हे सगळं चाललं आहे. आणि त्याच्या ज्या स्पृशा म्हणजे मिश्या असतात ना, या मिश्या किंवा त्याच्या वरचे जे हे ते अँटेने असतात, हे दिसतात बघा तुम्हाला. तर हे अँटेने असे पसरट असतात, म्हणजे त्याला छोटे छोटे असे असे स्पाइक्स असल्यासारखे असतात. हा तुम्हाला हा हालचाल करायला लागला आहे, इथे दिसतात बघा. मी तुम्हाला एक गोल करून दाखवतो. त्याला इकडं असं हे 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 जे दिसत आहेत ना, हे हे बघा, हे हे जे दिसत आहेत ना असे कंगव्यासारखे, हे पतंगाला असतात अशा. हे अँटेने जे आहेत संवेदना हे करणारे पतंगाला असतात. आणि फुलपाखरांना तसं नसतात, फुलपाखरांना फक्त एकच काडी असल्यासारखी असते. अजी ते आता मला तुम्हाला पतंग आणि फुलपाखराचा फरक नाही सांगायचा, पण हा अतिशय दुर्मिळ असा पतंग आहे. आणि तुम्हाला ह्याच्याबद्दलची माहिती अगदी सांगायची झाली तर याचं आयुष्यमान जे आहे ते 7 ते 8 दिवस असतं आहे, पण कधी कधी तो 15 दिवसापर्यंतही जगताना दिसतो. हे त्याचं जीवन हे अतिशय निष्क्रिय स्वरूपाचं असतं. आता ह्याचं दुर्दैव असं की हा पतंगाचा राजा आहे असं आपण म्हणू, कारण सगळ्यात तो मोठा आहे. पण याच्या तोंडाला असं मी धरतो, याला पकडतो असं, हे बघा असं. तर ह्याचं तोंड जर बघितलं तर याला तोंड नाही आहे. काही दुर्दैव बघा, याला तोंड नाही म्हणजे याला काहीही खाता येत नाही. काहीही खाता येत नाही याचा अर्थ काय की तो कॅटरपिलर अवस्थेमध्ये, सुरवंटाच्या अवस्थेमध्ये जितकं काही खातो तितकंच त्याला सुरक्षित ठेवूया त्याला, कारण त्याचं आयुष्य आता संपत आलं आहे, अंतिम टप्प्यात आहे, त्याला आता उडता येत नाही, त्याला एनर्जीही वाया घालवायची नसते विशेषतः. तर त्याचं जे आयुष्य आहे ते आयुष्य इतकं कमी आयुष्य त्याचं आहे. हे बघा कसं दिसतं तुम्हाला. हा कोण म्हणेल का हा पतंग आहे, तर हे वटवाघूळ आहे छोटंसं असं म्हणतील. आणि तितक्या कमी वयामध्ये तो आपलं आयुष्य जगत असतो. याच दरम्यान त्याला खाता काही येत नाही आहे, याच दरम्यान तो आपलं ब्रिडिंग करतो, वंशवृद्धी करतो. तर ते झाडावर गेला आहे आणि त्या पद्धतीनं त्याचंही हालचाल होत असते. तर मित्रांनो, असा पतंग तुमच्याकडे आढळला तर त्याला काय म्हणाल, तुमच्याकडे या भागात त्याला काय म्हणतात तेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.